वाचनालयातील विद्यार्थी मित्रांचा मी आभारी आहे. माझा प्रवासच इथून सुरुवात झाल्यामुळे इथं हा झालेला माझा सन्मान हा आयुष्यभर विसरणार नाही. याच दिवसाची मी गेली 5 वर्षे वाट बघत होतो. इथून प्रवास सुरू झाला. इथंच मला बोलण्याचं सुद्धा जमत नव्हतं, पण गणूभाऊंनी असे काही उपक्रम इथं चालू केलेले होते. महापुरुषांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, असे काही काही छोटे छोट्या कार्यक्रमांपासून सुरुवात झाली. एखादा अधिकारी जेव्हा घडतो ना मित्रांनो, त्याच्या आधी त्याचं व्यक्तिमत्व घडावं लागतं आणि त्याची पायाभरणीच या वाचनालयातून झाली होती. माझं म्हणजे शैक्षणिक बॅकग्राऊंड असं म्हणजे काहीच नव्हतं. अक्षरशः म्हणजे बेरीज वजाबाकीसुद्धा येत नव्हती. ते हातच्या काय असतं ते सुद्धा कळत नव्हतं. जेव्हा अभ्यास चालू केला तेव्हा राकेश पवार सरांकडे मी प्रथमतः क्लास केला. याच्यातले बरेच मित्र सोबत होते माझ्या तेव्हा, विकास भाऊ असतील, शंकर असेल किंवा अजून काही. तर त्यांनी मला तिथून सुरुवात केली. त्या सरांमुळे आज मी इथपर्यंत आलो आहे. सरांचे खूप उपकार आहेत. त्यांनी अक्षरशः बेरीज वजाबाकीसुद्धा समजून मला शिकवली. आणि तिथून मग आर्ट्स बॅकग्राऊंड असल्यामुळे मला थोडीफार ओळख होती या राज्यशास्त्र असेल, भूगोल असेल, इतिहास असेल या विषयांची. त्याच्यामुळे मला पुढे जाऊन जास्त अडचण आली नाही. आणि सुरुवातीच्या काळात मला गणूभाऊ असतील, किशोर पवार, अशोक भाऊ, सुदाम दांडासारखे मित्र मिळाले. या लोकांकडे बघत बघत मी अभ्यास कसा करायचा असतो याचे थोडेफार धडे गिरवले आणि माझ्या चुकांवर काम करत गेलो. मधल्या काळात माझ्या आईचं निधन झालं तरीसुद्धा मी खचलो नाही. आम्ही कोरोना काळातसुद्धा अभ्यास बंद केला नव्हता मित्रांनो. म्हणजे माझं कौतुक नाही सांगत मी, पण या क्षेत्रात जर आलं ना, बाकी काहीच बघायचं नाही, फक्त सातत्य. दिवस आपला सत्कारणी कसा लागेल एवढंच एक डोक्यात ठेवायचं आणि झोपताना मनाला एक सॅटिस्फॅक्शन असलं पाहिजे की मी आजचा दिवस सत्कारणी लावला किंवा अभ्यास केला मन लावून. इथं पण अभ्यास होत होता, पण इथं खूप कमी वेळ व्हायचा, कारण खेड्यावरून येणं जाणं आणि त्याच्यातच जेवण डब्बा याच्यात खूप वेळ चालला जायचा. त्याच्यामुळे मग नंतर मी विचार केला, 2020ची ॲड आलेली होती, 21ची ॲड आलेली होती आणि म्हटलं चांगल्या संधी आहे. घरच्यांनी पण सहकार्य केलं. मग पुण्याला गेलो मी. पृथ्वी आणि प्रितेश असेल, किशोर पवार असतील, आमचा 7-8 जणांचा आपल्या लायब्ररीतले सगळे मित्र आम्ही गेलो आणि अभ्यास चालू केला. तेव्हा पहिल्या प्रयत्नात मला अपयश आलं. 21ची पण पूर्व परीक्षा नापास झालो. 20ची यांच्यासोबत इथं राहूनच दिली होती, पण तेव्हा अभ्यासच कमी होता. आणि 21ला एक जाणवलं की माझा अभ्यास खूप चांगला झालेला होता. त्याच्या आधी मी रयत प्रबोधिनीची टेस्ट सिरीज लावलेली होती उमेश कुदरे सरांची. त्याच्या टेस्ट सिरीजमध्ये 10 ते 11 टेस्ट झाल्या होत्या. एकही टेस्टला मला 50च्या खाली स्कोअर येत नव्हता. त्याच्यामुळे मला कॉन्फिडन्स खूप वाढला होता. पण परीक्षेच्या वेळी दडपण घेतलं की झालंच पाहिजे, एवढे पैसे घरचे खर्च करताय, पास झालंच पाहिजे, ही मानसिकता ठेवली. आणि ऐनवेळेस पेपरला मला खूप नुकसान झालं. ऐनवेळी खूप मार्क कमी आले मला. मग त्याच्यातून मी सावरत एका महिन्यात गट कची पूर्वपरीक्षा होणार होती 2021ची.
आणि मग एका महिन्यात फक्त चुकांवर काम केलं, अभ्यास न करता कुठे चुकलो याच्यावर काम केलं आणि एकाच महिन्यात माझा गट पूर्व परीक्षेला 70 स्कोर आला होता. त्याच्यानंतर मी एक्साईज PSI वगैरे मेन्स दिल्या, पण तेव्हा मुख्य परीक्षेचा अभ्यास कमी पडला, पूर्वपरीक्षेचा झाला, मुख्यचा कमी पडला. मग त्याच्यानंतर ही 2022ची ॲड लगेच आली मुख्य परीक्षा झाल्यानंतर एक्साईज PSIची. 8 ऑक्टोबर 2022ला पूर्वपरीक्षा होती आणि आमच्या ग्रुपमध्ये जवळजवळ सगळ्यात जास्त मला मार्क्स होते, 65 मार्क्स होते पूर्वपरीक्षेला. त्यामुळे मी सगळ्या PSI, STI, SO आणि सब रजिस्ट्रार सगळ्या मेन्सला पात्र होतो. नंतर मग विचार केला, एवढ्या जागा जरी आहेत तरी आपल्याला संधी जास्त व्हायची आहे PSIलाच, कारण 600 प्लस जागा होत्या तेव्हा. मग एकच फोकस केलं PSIचं आणि त्याच्या दृष्टीने अभ्यास केला. माझ्यासोबत पृथ्वी पण मेन्सला होता. त्याचं नशीब दुर्दैव म्हणावं लागेल, माझ्यापेक्षाही जास्त कष्ट त्याने केले होते, पण पूर्वपरीक्षेला थोड्या त्याच्या सिले मिस्टेक वगैरे झाल्या, त्याच्यामुळे स्कोअर कमी झाला. अगदी 2-3 मार्कामुळे त्याची पोस्ट आता गेली आहे, पण त्याचं मंत्रालय क्लर्कला होणार आहे, त्याला तिथं खूप स्कोअर आहे, 25 ते 30 मार्काची लीड आहे. त्याच्यामुळे मित्रांनो एकच सांगतो, जर या क्षेत्रात उतरलं ना तर एक तर बी प्लॅन रेडी असावा आपला, त्याच्या आधी आपण विचार तरी केलेला असावा, इकडं नाही झालं तर मी आयुष्यात माझ्या पोटापाण्याची सोय करू शकतो, एवढा विश्वास असला पाहिजे. आणि तो विश्वास नसेल आणि ह्या क्षेत्रात जर उतरायचं असेल तर इतकं झोकून द्या की घरच्यांव्यतिरिक्त आपले कॉन्टॅक्ट दुसऱ्यांशी नसले तरी चालतात. हे बघा, पडत्या काळात आपल्याला जरी कोणी नसलं जवळ तरी काय हरकत नाही. आज मी सक्सेस झालो, माझ्या जवळून जाणारे लोक असे होते काही गावातले की असे बाजूने निघून जायचे पण बोलायचे नाही माझ्या संग. आज घरी घरी येऊन सत्कार करता येते. हा दिवस उगवला तो केवळ केवळ आपलं सातत्य आणि एक ध्येयाप्रती असलेली आपली निष्ठा, या गोष्टी आपल्याला पुढे घेऊन जाणाऱ्या असतात. बाकी सगळ्या आपल्या लायब्ररीचे खूप खूप निकाल येत आहेत. या 2 वर्षात एवढे लोक झाले, अगदी ज्या लोकांकडून आम्हाला अपेक्षा नव्हती की हे होतील का नाही अशी शंका होती, आपले अर्जुन भाऊ असतील ते असतील, कारण यांच्या थोडंसं बरेच दिवस करून करून बिचारे थोडेसे याच्यात वैतागले होते अक्षरशः. मधल्या काळात भरत्याच झाल्या नाही, परीक्षा झाल्या नाही, त्याच्यामुळे. पण हे लोक जेव्हा लागायला लागले तेव्हापासून एवढा उत्साह वाढला आमचा, एवढा कॉन्फिडन्स वाढला की मला वाटायला लागलं की आता आपण सगळ्यांचे दिवस चांगले येणार आहे. त्यामुळे आता नवीन जे पोरं असतील त्यांनी नक्कीच प्रयत्न करा. MPSCतही होऊ शकतं करिअर, फक्त त्या दृष्टिकोनाने तयारी करा. इथं असून पण केलं तरी चालेल, पण घरी मात्र जास्त वेळ वाया घालवायचा नाही. बाकी मित्र परिवार जे आपल्या अभ्यासात व्यत्यय आणणारा कोणताही घटक असेल तरी त्याला नाकारलं तरी चालतं. आपल्या ध्येयाप्रती प्रामाणिक राहा फक्त, बस एवढंच एक सांगू शकतो. धन्यवाद.